काय मग भाजीला काहीच नाहीये? चला तर मस्त अगदी एकदम साधी सोपी एकदम सुंदर आणि एकदम चविष्ट अशी आपण आज भाजी बनवणार आहोत. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला तर कळालंच असेल. आता इथे मी मूगडाळ घेतलेली आहे एक वाटी. बघा, ही 4 लोकांसाठी अगदी मस्त पुरेशी अशी भाजी तयार होणार आहे. आता ही मूगडाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे पहा, आणि पाणी घालून आपल्याला ही 1 ते 1.5 तास आपल्याला छान अशी भिजत घालायची आहे बघा. आणि तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल तर तुम्ही अगदी अर्धा तास जरी भिजत घातली ना तरी चालणार आहे. एकदम छान अशी मस्त अगदी भिजल्यानंतर आपली ही भाजी तयार होणार आहे. तर इथं आपण याला छान अगदी 1 ते 1.5 तास मी बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपल्याला इथे एक कढई घेतलेली आहे गॅसवर ठेवून आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे अगदी मस्त असं तेल घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला राई घालायची आहे, जिरं घालायचे आहे आणि हे छान अगदी सगळं छान अगदी तडतडलं की मग नंतर मग आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम बारीक बारीक असे कट करून घ्यायचे आहे कांदे आणि मस्त अगदी छान अगदी परतवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, एकदम मस्त अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत छान अगदी परतवून घ्यायचं आहे. थोडासा कोथिंबीर पण घातलेला आहे यामध्ये. त्यानंतर मात्र आपल्याला मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो आहे तो कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोटे असेल तर तुम्ही 2 कट करा, मी इथे मोठा असल्यामुळे 1 कट करून घेतलेला आहे. आणि हा छान मस्तपैकी आपल्याला कांद्याबरोबर छान फ्राय करून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम मस्तपैकी छान असं. आणि आता वाफ काढून घ्यायची आहे, अगदी 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. पहा, आता ही वाफ काढून झालेली आहे. तर पुन्हा यांना छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची अगदी 1 चमचा अशी पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि खूप छान अशी चव लागते आपल्याला. आणि थोडी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. पहा, इथेच अगदी कलर वगैरे किती सुरेख दिसतो आहे, अगदी पाहून खाण्याची इच्छा होणार आहे. आणि ही एकदम झटकीपट होणारी भाजी आहे. पहा, फक्त याला डाळ भिजायलाच थोडा वेळ लागतो. आता ही जी डाळ आपण भिजत घातलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे. बघा, आता एकदम छान अशी सुंदर डाळ भिजलेली आहे. पहा, पाहू शकता तुम्ही. अशाच प्रकारे आपल्याला आता ही डाळ पण आपल्याला कांद्या टोमॅटो बरोबर एकदम छान असं मस्तपैकी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. पहा, एकदम छान अशी परतली गेलेली आहे. आता ही छान आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला इथं 5-1 मिनिटं. बघा, एकदम मस्त अशी छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पहा, ते इथे मी पाणी घालून घेत आहे. अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. म्हणजे अजून आपली जर डाळीमध्ये काही कसर राहिली असेल तर ती देखील भरून निघेल आणि छान शिजेल आपली ही डाळ. बघा, आता हे पाणी घालून घेतलेलं आहे. तर पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं अशी वाफ काढून घ्यायची आहे.
बघा, छान अगदी शिजलेली आहे आपली ही डाळ, पाहू शकता तुम्ही, मस्त. आता ही शिजत आहे तोपर्यंत मी सुनीता Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर अगदी मस्त छान डाळ शिजलेली आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, 2 चमचे धनेपूड घालून घेतलेली आहे, तिखटपणानुसार तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा मसाला घालून घेतलेला आहे. जो आपला ठेवणीचा मसाला असतो तो घालून घ्यायचा आहे. बाकी दुसरे जिन्नस असं आपल्याला काही लागणारच नाहीये. पहा एकदम मस्तपैकी. आणि आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला एकदम छान, एकदम मस्त, अगदी पाहूनच खाण्याची इच्छा होते. हे तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, अगदी वरण भाताबरोबर देखील खाऊ शकता. पहा एकदम मस्त. आणि थोडीशी अगदी तुम्ही जर अगदी ड्राय जर बनवली तर तुम्ही ही टिफिनमध्ये देखील देऊ शकता. इतकी सुंदर, इतकी छान लागते ही डाळ. बघा भाजीला काही नसलं ना की अशी झटकीपट होणारी ही डाळ मुगाची आणि खूप हेल्दी वर्धक पण आहे. आता याला छान अशी वाफ काढून घेणार आहे मी. बघा आता वाफ काढून घेतलेली आहे, एकदम मस्त अगदी छान झाली, छान शिजलेली पण आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ देखील घालून घेतलेलं आहे. आता छान अशी मस्त हलवून घ्यायची आहे आपल्याला. पहा एकदम सुंदर अशी डाळ शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी. चला चला तर मग आता यामध्ये आपल्याला मी इथे तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीरही घालू शकता, पण इथे माझ्याकडे कसुरी मेथी आहे ती घालायची आहे. 1 चमचा अगदी कुस्करून घालायची आहे. खूप सुंदर चव येते बरं का याच्याने. तर तुमच्याकडे असली तर नक्की घाला, जरूर घाला. आणि कोथिंबीरही असली तर कोथिंबीरही घातली तरी चालणार आहे, दोन्ही घातले तरी चालणार आहे. तर पहा एकदम सुंदर अगदी आपली छान अशी डाळ शिजलेली आहे आणि सुगंध तर खूपच छान येत आहे, खूप मस्त झालेली आहे. तर एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि एकदा केली ना की सारखी सारखी तुम्ही कराल. बघा टेक्स्चर वगैरे किती सुंदर आला आहे, कलर पण छान आलेला आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढी ग्रेव्ही यामध्ये झालेली आहे. तर घ्या बरं, चला पटकन आता वाढून घ्या आणि खायला बसूया. यामध्ये कांदा, लिंबू वगैरे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.